आज मी तुमच्यासाठी खूपच स्पेशल रेसिपी घेऊन आले आहे. ही रेसिपी माझी नसून माझ्या आजीची आहे. आज मी तुमच्यासाठी माझ्या आजीच्या पद्धतीने काळ्या मसाल्याचं कारलं कसं करायचं आहे ते मी दाखवणार आहे. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. नमस्कार, मी रुपाली तुमचे स्वागत करते आहे Rupali's Kitchen Recipesमध्ये. इथे मी अर्धा किलो कारले घेतले आहे, छोटेच आकाराचे घेतले आहे, खूप मोठे घ्यायचे नाही आपल्याला. त्यानंतर मी असं याला एक असं कापून घेणार आहे, मधल्या भागामध्ये एक कट द्यायचा आहे फक्त आपल्याला. हे बघा, अशा पद्धतीने सगळे कारले आपण असे मधोमध चिरून घेणार आहोत. हे बघा, अशा पद्धतीने बिया लगेच काढायच्या नाही आपल्याला याच्या, आपण याला शिजवणार आहोत, त्यानंतर आपण याचे बिया काढणार आहोत. हे बघा, धुवून पण झाली आहे. आता आपण याला शिजवून घेऊ. इथे मी पाणी गरम करायला ठेवले आहे, त्यात मी एक चमचा मीठ घातला आहे, अर्धा लिंबू पिळून घातला आहे, जेणेकरून आपले जे कारले आहेत त्याचा कडूपणा थोडं कमी होईल. त्यानंतर आपण इथे आपली कारली पाण्यामध्ये टाकून घेऊया आणि कारले आपल्याला एवढे शिजवायचे आहे की त्याचं साल थोडं नरम होईल, खूप जास्त शिजवायचं नाही आपल्याला. पाच मिनिटांमध्ये याचा हा रंग बदलून जातो. हे बघा, अशा पद्धतीने इथपर्यंतच आपल्याला कारले शिजवायचे आहे. हे बघा, व्यवस्थित इथे शिजले आहे. आपण इथे एक वाटण तयार करून घेणार आहोत. त्यासाठी मी इथे तीन मोठ्या आकाराचे कांदे उभे चिरून घेतले आहे. त्याला आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे, व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा, कांदा इथे व्यवस्थित भाजला आहे. आता याला बाजूला करून मी याच्यामध्ये दोन चमचे मी इथे शेंगदाणे घेतले आहे, ते इथे भाजून घेणार आहोत. शेंगदाणे इथे भाजून झाले आहे. आता याला पण मी बाजूला करून घेणार आहे आणि याच्या मधोमध मी तेल घालणार आहे. आता या तेलामध्ये मी सात आठ लसणाच्या पाकळ्या आणि एक इंच आल्याचा तुकडा घेतला आहे, त्याला मी व्यवस्थित इथे परतून घेणार आहे. आलं आणि लसूण इथे भाजून झालं आहे, त्याला मी आता इथे बाजूला करून घेणार आहे. त्यात मी आता दोन ते अडीच चमचे मी इथे सुक्या खोबऱ्याची काप करून घेतली आहे, ते इथे भाजून घेणार आहे मी. हे बघा, तेही भाजून झाले आहे. आता सगळं साहित्य आपण व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत आणि थंड करून आपण याला मिक्सरला वाटून घेणार आहोत. सर्व भाजलेलं साहित्य इथे मी थंड करून मिक्सरला घातलं आहे. आता याच्यामध्ये मी थोडी कोथिंबीर ॲड करते आहे आणि याचं एक वाटण तयार करून घ्यायचं आहे आपल्याला. याच्यात पाणी घालायचं नाही आहे, जितकं कमी पाणी घालता येईल तेवढं करायचं आहे. हे बघा, इथे वाटण तयार झालं आहे. आता आपण इथे घरगुती थोडे सुके मसाले ॲड करणार आहोत. त्यासाठी मी एक चमचा काळा मसाला घेतला आहे, एक चमचा लाल तिखट घेतला आहे, अर्धा चमचा मी इथे धनेपूड घेतली आहे, अर्धा चमचा हळद आणि चवीनुसार मीठ घेतलं आहे. सर्व साहित्य आपण मिक्स करून घेणार आहोत व्यवस्थित.
इथे वाटण आपलं हे तयार झालं आहे. आता जे आपण कारले शिजवले होते त्याच्यामधल्या बिया आपण काढून घेणार आहोत चमच्याच्या सहाय्याने. हे बघा, अशा पद्धतीने अगदी इझिली निघतात हे शिजल्यानंतर. असेच आपण सगळे बिया काढून घेणार आहोत. लहान मुलांना तर काय, मोठ्यांना सुद्धा कारले खूप आवडत नाही, पण अशा पद्धतीने जर तुम्ही कारले केले तर सगळ्यांनाच खूप आवडतील. हे बघा, सगळे इथे बिया मी काढून घेतलेले आहे. आता याच्यात आपण हा मसाला भरणार आहोत. मी तुम्हाला दाखवते कसा मसाला भरायचा आहे. हे बघा, व्यवस्थित भरायचं आहे आपल्याला. जेवढा त्याच्यात मावेल तेवढा आपल्याला त्याच्यात मसाला भरायचा आहे. असेच आपण सगळ्या कारल्यांमध्ये मसाला भरून घेणार आहोत. इथे आपले सगळे कारले तयार झाले आहे. आता आपण याला तळणार आहोत. हे बघा, इथे मी कढईमध्ये तेल गरम करून घेतलं आहे. आता आपण याच्यामध्ये सात आठ कढीपत्त्याची पाने घातली आहे. त्यानंतर आपण इथे कारले सोडणार आहोत तेलामध्ये. तुम्ही याला तव्यामध्ये सुद्धा फ्राय करू शकता. अगदी हलक्या हाताने आपण याला परतणार आहोत. एक साईडने व्यवस्थित भाजून घेणार आहोत. हे बघा, एक बाजू याची भाजून झाल्यानंतर दुसऱ्या बाजूने आपण उलटवून याला भाजून घेणार आहोत. कारले हे आधी शिजल्यामुळे याला खूप आपल्याला हलवायचं नाही आहे, नाही तर हे तुटू शकतात. आणि जे राहिलेलं वाटण आहे तेही मी याच्यामध्ये घालणार आहे. आणि ह्या मसाल्याचा रंग बदलेपर्यंत आपल्याला याला इथे भाजायचं आहे. याच्यातलं जे पाण्याचं प्रमाण आहे ते आपल्याला पूर्णपणे आटवायचं आहे आणि अगदी कोरडं करायचं आहे आपल्याला. हे बघा, सात ते आठ मिनिटात आपली इथे कारले इथे तयार झाले आहे. तुम्ही पाहू शकता. कोथिंबीरने मी इथे गार्निश केलं आहे. तुम्ही याला भाकरीसोबत, चपातीसोबत खाऊ शकतात. खूप टेस्टी लागतात आणि हे आपण असे ठेवू शकतो चार पाच दिवस फ्रीजमध्ये आरामात टिकतात, हे अजिबात खराब होत नाही. तुम्ही याला कुठे प्रवासातही घेऊन जाऊ शकतात, खूप छान लागतात. अशा पद्धतीने जर तुम्ही कारले केले तर ते कधीच कडू होणार नाही. तर आहे ना ही माझ्या आजीची रेसिपी अगदी खास. तर तुम्ही एक घरी एकदा नक्की ट्राय करा आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली आहे तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका चांगल्या रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.